शेतकरी मंडळी रामराम. भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन ते म्हणजे बारामतीचं कृषी प्रदर्शन. दरवर्षी बारामती या ठिकाणी भरते आणि याही वर्षी 17 ते 24 जानेवारी 2026 या दरम्यान भरलेलं आहे. हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी मी स्वतः बारामती या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांना या एक्झिबिशनची, कृषी प्रदर्शनची सविस्तर माहिती घर बसल्या व्हावी यासाठी आपण हा व्हिडिओ शूट करून घेत आहे. म्हणून व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, चांगलीच माहिती त्या ठिकाणी मिळेल. तर चला आपण सुरुवात करूया बारामतीचं कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. वेगवेगळे पिकांचे, रोपांचे आपल्याला व्हेरायटी त्या ठिकाणी इथं पाहायला मिळते. सर, आपल्या शेतकरी बांधवांना जर घ्यायचं असलं तर आपण शेतकरी बांधव कुठून घेऊ शकता ते रोपे वगैरे?
रोपे का? रोपे आपल्याकडे KVK मध्ये मिळून जातं, आपल्या नर्सरीमध्ये टिश्यू कल्चर.
पूर्ण सर्व?
हो.
याचा ॲड्रेस?
ॲड्रेस सर आपल्याकडे KVK Baramati, Shardanagar layout.
Baramati अगोदर. ठीक आहे. बऱ्याचशा प्रकारे जीवाणू त्या ठिकाणी आहेत आणि सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न या एक्झिबिशनचा त्या ठिकाणी आपण करणार आहे. भविष्यातील शेती म्हणजे ड्रोन शेती. ड्रोन शेतीचे फायदे आणि सबसिडी वगैरे किती आहे ही सविस्तर माहिती सुद्धा आपल्याला एक्झिबिशनमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, है ना. बारामती म्हणजे शेतीचं माहेरघर, असं कुठलंच पीक नाही जे की बारामतीमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, आधुनिक काळामध्ये जे आपल्याला सर्वाधिक पाहायला मिळणार आहे ते म्हणजे विना माती शेती, हायड्रोपोनिक. म्हणजे कोकोपीटचा वापर करून इथं टोमॅटो किंवा इतर जे पिकं आहेत यांची उगवण केलेली आणि सक्सेसफुल झालेलं आहे. हे पहा, पूर्णपणे टोमॅटो लागलेले आहेत, विना माती आहे, फक्त कोकोपीटचा वापर करून. थोडं मागे या. बाकी तुम्ही माहिती इथं पाहू शकता. ठीक आहे ना. जवळपास सर्वच माहिती घेण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी इथं करणार आहे. हे पण विना माती शेती हायड्रोपोनिकच आहे.
तिथे तुम्हाला स्ट्रॉबेरी पण खायला मिळेल.
शेतकरी मंडळी, पॉलीहाऊसमध्ये जेव्हा पिकं घेतो तर पिकांची गुणवत्ता आणि पिकं किती जोमदार येतात याचं उत्तम उदाहरण आता बारामतीमध्ये आहे. हे पहा, कमी खर्चामध्ये हा वांग्याचा प्लॉट पहा.
छान आलेत ना.
हे केवढं वांग आलंय, हे किती मोठं.
पॉलिहाऊसमध्ये आपण टेम्परेचर जे आहे ते पूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवू शकतो आणि उत्तम प्रकारे गुणवत्ता वांग्याची सुधारू शकतो. हे पहा, म्हणजे जवळपास 30 ते 35 रोपे वांगे एका झाडाला आहेत. जबरदस्त. आणि म्हणूनच मी नेहमी सांगतो की तुम्ही बारामतीला अवश्य या. बारामतीचं कृषी प्रदर्शन हे खरंच आपल्या बुद्धिमत्तेत, आपल्या कृषी व्यवसायामध्ये किंवा कृषीमध्ये, शेतीमध्ये नक्कीच बदल घडवणार आहे. तसं आपण प्रयत्न करू 4 ते 5 भागमध्ये ही एक्झिबिशन आपल्याला घर बसल्यास पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यात्रेमध्ये तुम्ही पाळणा पाहिला असेल, झुलणा पाहिला असेल, हा आपल्या पिकांचा पाळणा आहे. ठीक आहे. आता इथे आपण पाहिलं तर टोमॅटो कशा पद्धतीनं डेव्हलप केलेलं आहे आणि लागलेलं आहे ते आपण एक वेळ पहा. मॅडम, यामध्ये एआयचा वापर केलेला आहे का? अच्छा, हे सिस्टीम कशी लावलेली आहे मग?
हा.
ही सिस्टीम का लावली मग अशी?
ते सॉइल मॉइश्चर मीटर आहे, मातीतलं मॉइश्चर किंवा टेम्परेचर मेजर करण्यासाठी.
अच्छा, मी पाणीवर किंवा त्याचं कसं द्यायचं. अतिशय भव्य दिव्य कृषी प्रदर्शन बारामती या ठिकाणी दरवर्षी भरतेस आणि आपण प्रयत्न करतो की दरवर्षी इथं आपण यायला पाहिजे आणि आपल्या शेतकरी बांधवांना घर बसल्या हे एक्झिबिशन पाहता यायला पाहिजे. मक्याच्या वेगवेगळ्या व्हेरायट्या आणि नियोजन कसं केलं. आता इथं एक बेड आहे पण एका बेडवर डबल तास घेतलेला आहे, म्हणजे बेड एकच आहे पण तसं दोन आहे, म्हणजे क्षेत्र तेवढंच आहे पण उत्पादन क्षमता किंवा तास जे आहेत हे शिल्लक बसलेले आहेत. आणि असेच नवीन प्रयोग बारामतीमध्ये दरवर्षी आपल्याला पाहायला मिळतात आणि ते जर आपण आपल्या वावरामध्ये आत्मसात केले तर हमखास फायदा आपला होतो. शेतकरी मंडळी, आपल्या महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये जे शेती जास्त होणार आहे ते म्हणजे अंजीरची. आता अंजीरची शेती इथं प्रात्यक्षिक प्लॉट आहे बारामतीमध्ये. हे आपण यांनी डेव्हलप कशी केली, व्हेरायटी कुठली आहे, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि अंतर कसं आहे, आपण ताईकडून त्या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेऊ.
हा आपला अंजीरचा प्लॉट आहे. आपल्या अंजीरच्या प्लॉटमध्ये आपण 3 व्हरायटी लावलेल्या आहेत आणि ह्या आपल्या तिन्ही व्हरायटी आपल्या ऑफ सीझन व्हरायटी आहेत. ही आपली ती पुना फिग व्हरायटी आहे,
सांगा तुम्ही.
ही इकडची आपली डायना व्हरायटी आहे आणि जी मागची आहे ती कृष्णा ब्राऊन व्हरायटी आहे. आणि आपली पुना फिग व्हरायटी आपली MPK राहुरीमधून आपण त्याला एक्सपोर्ट केलेलं आहे. आणि ही जी डायना व्हरायटी ती आपली बाहेरच्या देशातली इम्पोर्ट करून व्हरायटी आहे. आणि पुना फिग व्हरायटी आपण टेबल पर्पज म्हणजे जेली जाम ज्यूस असतं त्यासाठी यूज करतो. आणि याचं पर प्लांटला यील्ड आपली 50 ते 60 किलो असतं. आणि आपले जे जी डायना व्हरायटी आहे ते आपण जे ड्राय अंजीर असतं ना त्यासाठी स्टोरेज किंवा प्रोसेसिंगसाठी यूज करतो. आणि जी कृष्णा व्हरायटी आहे त्याचं फळ मोठं आणि गोड असतं चवीला.
हे मागची कृष्णा लाल दिसू राहिली ते.
हो, कृष्णा ब्राऊन व्हरायटी आहे ती आणि ते म्हणजे आकाराला पण मोठं असतं आणि चवीला पण गोड असतं.
बरं, कोण्या समजा शेतकरी बांधवांना रोपं लागले तर मग कसं काय कॉन्टॅक्ट करा?
हां, इथे आपल्या KVK मध्येच त्याचे नर्सरी आहे. नर्सरीमध्ये तुम्ही त्याची माहिती काढू शकता, ते तुम्हाला सगळे प्लांट वगैरे अवेलेबल करून देतील.
अच्छा, बरं बरं, चला धन्यवाद.
Thank you.
शेतकरी मंडळी, अंजीर शेती पण पाहिली, जांभूळ शेती शेतकरी बांधव कसं करू शकता, कारण मार्केटमध्ये जांभूळची जे लागवड आहे अशी आपल्या राज्यामध्ये ते आता मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत आहे. तर जांभूळची व्हरायटी कशी आहे, लागवड कशी करावी, अंतर किती घ्यायचं आणि रोपे याचे कुठं भेटतील हे सविस्तर माहिती आपण आज सरांकडून त्या ठिकाणी जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार सर. ही जांभूळ आपल्या संस्थेने डेव्हलप केलेली नवीन व्हरायटी आहे. जांभूळ सिलेक्शन 1 असं या व्हरायटीचं नाव आहे.
जांभूळ सिलेक्शन 1.
हां, जांभूळ सिलेक्शन 1 हे आपल्या आता रजिस्टर केलेली व्हरायटी आहे आणि या व्हरायटीचं नाव आपल्याला जूनमध्ये मिळून जाईल. या व्हरायटीचे तीन मेन वैशिष्ट्य आहेत. आपण याला नॉर्मल रेग्युलर व्हरायटीसोबत कम्पेअर करू शकतो. रेग्युलर व्हरायटीमध्ये कसं होतं, ह्याचं अर्ली बार असल्यामुळे आहे ना, रेग्युलर व्हरायटीमध्ये हार्वेस्टिंग ह्याचं पावसाळ्यात येतं, म्हणजे जून जुलैमध्ये ह्याचं हार्वेस्टिंग येतं. त्यामुळे तेव्हा आहे ना जे फ्रूट लागतात ते मोस्टली पावसामुळे खराब होतात, डिस्ट्रॉय होतात. ह्याचा अर्ली बार असल्यामुळे आहे ना ह्याचं हार्वेस्टिंग येते अर्ली समरमध्ये येते, म्हणजे मार्च एप्रिलमध्ये येतं.
बरं,
त्यामुळे ते जे फ्रूट जे खराब होणार आहेत ते वाचतात. त्यामुळं तो एक पहिला फायदा आहे. दुसरा फायदा ह्याची हाईट. ह्याची हाईट एकतर एवढीच राहते किंवा ह्याच्यापेक्षा थोडी वाढते. नॉर्मली ह्याची हाईट खूप उंच असते, त्यामुळे हार्वेस्टिंगला प्रॉब्लेम येते.
हां, याची हाईट जास्त जास्त मोठी होत नाही.
नाही, ह्याची हाईट एवढीच राहते, त्यामुळं हां वर्षातून एकदा छाटणी करायला लागते.
चटणी वगैरे केली का याची, शेंडे वगैरे एक वेळ?
हां, त्यामुळे त्याची हाईट पण मेंटेन राहते आणि फ्रूट सेट त्याला इथं खाली जास्त लागतो.
तर याचे रोपं आपल्या शेतकरी बांधवांना लागले तर शेतकरी रोपं कुठून घेऊ शकतात मग?
हां, इथं आपले KVK मध्ये इथं साईडच्या स्टॉलमध्ये व्हरायटी मिळून जाईल.
आहे का व्हरायटी सर्व?
Yes sir, yes sir.
बरं बरं, चालते. शेतकरी मंडळी, या संदर्भात जर आपल्याला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारा. शेतकरी मंडळी नमस्कार. आपण बारामतीमध्ये आहे आणि ज्या शेतीची, ज्या फळाची लागवड झपाट्यानं आपल्या राज्यामध्ये वाढत आहे ते म्हणजे पेरू. पेरूमध्ये खूप व्हेरायटी आहेत त्या ठिकाणी आहेत, पण बारामतीचा जो पेरू लागवड आहे हे तंत्रज्ञान आहे हे जरा वेगळं आहे. ते कसं वेगळं आहे, व्हेरायटी कोणती आहे, आपण मॅडमकडून आज जाणून घेऊ. म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना घर बसल्याची माहिती होणार आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर. तर आम्ही चार व्हरायटीज
एकच सांगा फक्त.
ठीक आहे. आमची व्हरायटी आहे रत्नदीप. रत्नदीपची व्हरायटी खासियत ही आहे की रत्नदीप हा ह्याचा जो पल्प आहे हा रेड आहे आणि ह्याच्यामध्ये जो बियांचं प्रमाण आहे ते कमी आहे. ह्याची जी गोडी आणि सुगंध आहे तो अतिशय चांगला आहे. त्याच्यानंतरनं ह्याचं हेक्टरी एकरी जे उत्पादन येणार आहे ते 10 ते 20 टन येणार आहे आपल्याला. त्याच्यानंतरनं ह्याचं वैशिष्ट्य एकच आहे की ह्याची साईज वगैरे मोठी असल्यामुळे आणि ह्याचा जो कलरमध्ये लायकोपिन नावाचं जे कंटेंट आहे ह्याच्यामध्ये जास्त आहे, त्यामुळे आपल्याला आर्टिफिशियल कलर हे ह्याच्यामध्ये घालायला लागत नाहीत. त्यामुळे हा प्रोसेसिंग हां, नॅचरल कलर असल्यामुळे हां बेस्ट आहे तो.
कलर चांगला
आणि त्याच्यानंतर ह्याचं उत्पादन हे 10 ते 20 टन आहे प्रति एकरी.
एकरी.
हां, आणि त्याचं वेट येतं 250 ते 300 ग्रॅम.
साधारण एका फळाचं?
हां, एका फळाचं 250 ते 300 ग्रॅम येतं. आणि त्याच्यामध्ये आपण फूड प्रोसेसिंगसाठी हा नंबर 1 चालणार आहे. आपलं हे केविकेचं वाण आहे जे जे हा, रत्नदीप.
रत्नदीप ना?
आणि जे हे ललित व्हरायटीमधून सिलेक्ट केलेलं एक वाण आहे.
बरं बरं मॅडम, याचे रोपं जर लागले शेतकरी बांधवांना तर कुठून परचेस करू शकतात?
सर, हे आपण केविकेच्या नर्सरी हां, हो.
आहे का उपलब्ध? ठीक आहे.
आहेत सर.
शेतकरी मंडळी, आपण जवळपास बारामतीचं जे कृषी प्रदर्शन आहे जवळपास 5 ते 6 भागमध्ये पाहणार आहे. या पहिल्या भागमध्ये जवळपास चांगली माहिती आपण कव्हर करून घेतली. पुढच्या भागमध्ये आपण जेवढी पेरूच्या व्हेरायटी आहे ते आपण या सरांकडून त्या ठिकाणी माहिती जाणून घेऊ. म्हणजे शेतकरी बांधवांना घर बसल्याची माहिती व्हावी आणि चांगली माहिती व्हावी हा आजचा आपला प्रयत्न आहे. म्हणून तुम्ही आपल्या चॅनल लाईकचं अवश्य करा, पण सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.